नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज छट पूजा आहे आणि त्याचसाठी आपण जर बघत असाल तर उल्हास नदीच्या किनाऱ्यावरती उल्हास नदीवर प्रचंड भाविकांची गर्दी झालेली आपल्याला बघायला मिळते. तेच बघण्यासाठी आज आपण खरं तर आलेलो आहोत. त्याचबरोबर आपण जर बघत असाल तर सुरक्षेच्या दृष्टीने आज इथे काय उपाययोजना केलेल्या आहेत त्या देखील आपण बघणार आहोत. धन्यवाद. छट पूजा म्हटलं की मोठ्या उत्साहामध्ये जे आहे या ठिकाणी हा सण साजरा केला जातो. मात्र त्याचबरोबर दोन बाजू आज दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. एक म्हणजे या साईडची नदीची साईडची ही बाजू आणि दुसरी म्हणजे हे बघा, यांना सांगून देखील स्वतःला यांनी जे आहेत आपण जर बघत असाल तर कुठं बसलेले आहे ते आजोबा जर आपण बघत असाल तर बघा. आणि आपण यांना अडवण्याचं देखील सांगितलं जरी की तुम्ही इथून सरका बाजूला, तरी पण कोणीच ऐकणार नाही. सुरक्षेच्या दृष्टीने खाली आपण बघत असाल तर पोलिसांच्या गाड्या वगैरे सर्व काही आहे, मात्र तरी सुद्धा नागरिक स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणावरून बघणाऱ्यांची देखील गर्दी झालेली आपल्याला बघायला मिळते आहे. यानंतर आजचं दृश्य जर आपण बघत असाल तर आज जे आहे छटपूजा या ठिकाणी सुरू आहे. हा, तुम्हाला पण घेतलं. सर्वच जण जे आहेत या ठिकाणी छटपूजेसाठी आलेले आहेत. बघणाऱ्यांची देखील प्रचंड प्रमाणात गर्दी झाली आहे. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने कोणीही स्वतःची काळजी घेताना आपल्याला बघायला मिळत नाहीये. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. बदलापूर पश्चिम उल्हास नदीचे हे दृश्य जे आहे ते आपण आता सध्या बघत आहोत. हे बघा, प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली जे आपल्याला बघायला मिळते. मात्र यानंतर जे आहेत निर्माल्य कलश प्रत्येक ठिकठिकाणी ठेवलेले आहेत का ते देखील आपण बघणार आहोत. या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी निर्माल्य कलश जे आहेत ते बघायला मिळत आहेत. मात्र जो काही पूजा सामग्री असेल, निर्माल्य असेल, ते यंदाच्या वेळेस पूजा झाल्यावर देखील निर्माल्यामध्येच टाकले गेलं पाहिजे, निर्माल्य कलशमध्ये टाकले गेलं पाहिजे, अशीच जी आहे आपण सर्वांना विनंती करणार आहोत. प्रचंड गर्दी झालेली आहे. बदलापूर पश्चिम उल्हास नदीच्या किनाऱ्यावर आपण सध्या आहोत. उल्हास नदीच्या इथे आपण आहोत. अजून तरी आपण जर बघत असाल तर सूर्यास्त जो आहे तो होण्याची वेळ झालेली आहे आणि साधारण 4 नंतर पूजेची जी वेळ आहे ती याची सांगण्यात आली होती. आज उद्या देखील करू शकतात असं म्हणणं आहे यांचं पूजा. हे बघा, खूप गर्दी आहे. मात्र उल्हास नदी घाण होणार नाही, स्वच्छ राहील याची देखील आज काळजी घेतली गेली पाहिजे आणि त्याचमुळे निर्माल्य कलश ठिकठिकाणी ठेवले गेलेले आहे, जेणेकरून कोणाच्याही भावनांना ठेच पोहोचणार नाही आणि पूजा आराधनाही करता येईल आपल्याला. मात्र आजचं जर दृश्य आपण जर बघत असाल तर छान वाटतं आहे. फक्त उद्या देखील हे दृश्य असंच पाहिजे, म्हणजे कचरा वगैरे कुठेही नको साचायला.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. बघणाऱ्यांची सुद्धा गर्दी झालेली आपल्याला बघायला मिळते. मॅडमनी छान सीट जी आहे इथे पकडून ठेवलेली आहे, मस्त एकदम. पण सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी जाळ्या ज्या आहेत, सुरक्षा जाळी बसवली गेली पाहिजे. उल्हास नदीच्या किनाऱ्यावर जे आहे सुरक्षा जाळी लवकरात लवकर बसवली गेलीच पाहिजे, कारण बघणाऱ्यांची जी गर्दी आहे ती कुठे कुठे थांबवणार आणि अशामध्ये जर काही झालं तर ठीक आहे, अग्निशमन दल वगैरे सर्व काही आहेत या ठिकाणी, परंतु काळजी तर घेतलीच गेली पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. पाऊस जो आहे आता वरतून पाऊस येणार आहे, पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. 2 ते 3 वेळेला आपण बघितलं, मात्र अतिशय भयानक आहे बघा, खाली डायरेक्ट अंतर बघा. तर हे आहे आजचे दृश्य उल्हास नदीचे. मात्र उद्या देखील उल्हास नदी जी आहे आपल्याला स्वच्छ आणि सुंदरच दिसायला हवी, यासाठी अनेक अशा उपाययोजना केल्या गेलेल्या आहेत. आता बघूया की नेमकं काय होतं. कचरा हा कचरा निर्माल्य कलश मध्ये जे आहे पूजा सामग्री टाकली गेली पाहिजे आणि कचरा असेल तर तो व्यवस्थित त्या एका ठिकाणी जिथे कुठे कचरा कुंडी दिसेल त्याच ठिकाणी टाकण्यात यायला पाहिजे, अशीच आपण विनंती करत आहोत. बघणाऱ्यांची खूप गर्दी झाली आज. हे दृश्य बघण्यासाठी प्रचंड गर्दी झालेली आहे. अजून तर अजून खूप जण येतील या ठिकाणी. आपण जर बघत असाल तर तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. आज नदीच्या जवळ आपल्याला जर बघत असाल आपण तर ठिकठिकाणी निर्माल्य कलश ठेवलेले दिसत आहेत, परंतु एकच दिसलाय त्या ठिकाणी. त्याच्यामध्ये जर निर्माल्य टाकले गेलं तर ठीक, मग आपली उल्हास नदी खराब होणार नाही. पण जर असेच उघड्यावरती इकडे तिकडे फुलं फळं वगैरे फेकून देण्यात आले तर नक्कीच उल्हास नदी जी आहे खराब होण्याची दाट शक्यता आहे. पण आज सण असल्यामुळे यांचा कोणाच्याही मनाला ठेच पोहोचणार नाही याची परिपूर्ण काळजी घेतली जाते. ठीक आहे, त्याचबरोबर लहान मुलांचीही काळजी घेतली गेलीच पाहिजे. आपण जर बघत असाल तर हे बघा या ठिकाणी चालू.
सूर्यदेवाची आराधना केली जाते आज, छट पूजा म्हणजे ह्याच्यात. तिथपर्यंत गेलेले आहेत, पण थोडस जरा सुरक्षेच्या दृष्टीने थोडस भयंकर आहे. त्या ठिकाणी कोणी आपल्याला दिसत नाहीये, पण असेल कदाचित, बघूया. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. एकदम नदीमध्ये जास्त नाही जायला पाहिजे, ठीक आहे. हे बघा, शेवटी स्वतःची आणि कुटुंबाची नक्कीच काळजी घ्या या ठिकाणी तुम्ही येणार असाल तर. हे आहे आताच्या क्षणाचे उल्हास नदीचे दृश्य जे आपण बघत आहोत. बघणाऱ्यांची ही गर्दी आपल्याला बघायला मिळते. पण प्रत्येक जण फोटो क्लिक करतंय, प्रत्येक जण फोटो क्लिक करत आहे. बदलापूर पश्चिमला आहोत आपण, उल्हास नदी, उल्हास नदीवर आहोत आपण. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपल्या उल्हास नदीवर आहोत. तुम्ही नवीन आलेला असाल, तुम्हाला माहित नसेल छट पूजेसाठी तुम्हाला कुठे यायचंय, तर तुम्ही बदलापूर पश्चिम उल्हास नदीवर येऊ शकता. मात्र इथे आल्यावरती निर्माल्य जे असतील ते निर्माल्य कलश मध्येच टाका, एवढीच विनंती करू, बाकी काहीच नाही. छट पूजेसाठी कुठेच विरोध चालू नाही आहे. आपण खूप मोठी चूक करत आहात. आसाममध्ये काय चालू एकदा बघा, हे असे चालू राहिले तर आसामचं जाऊ द्या हो. आपण बदलापूरमध्ये आहे. बदलापूरचं बघा, कोणी काय विरोध नाही करत आहे. बदलापूरमध्ये व्यवस्थितरित्या सगळं काही सुरू आहे. फक्त एवढंच आहे की कचरा जो असेल तो कचरा कचरा कुंडीत टाकावा. त्यानंतर मध्ये काय छट पूजेसाठी विरोध असे चालू राहिले तर मुंबईप्रमाणे बदलापूरमध्ये देखील याची दादागिरी वाढेल. त्यामुळे या गोष्टीला प्राधान्य दिल्यासारखे होत आहे. विनंती करू नका. फक्त आम्ही सांगतोय की कचरा जो असेल तो कचरा कुंडीत टाका आणि जे काही फुलं फळं असतील ते निर्माल्यमध्ये टाका. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगू शकता. आजची जी परिस्थिती आहे आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टीने आपण जर बघत असाल या ठिकाणी तर सुरक्षेची काळजी घेण्यात आलेली आहे. मात्र नागरिकांनी देखील त्यांची स्वतःची सुरक्षा नक्कीच घेतली गेली पाहिजे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते देखील नक्कीच येऊ दे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. ओके, चला भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. आजचे उल्हास नदीचे हे आहेत सुंदर दृश्य. जत्रा सुद्धा आहे, त्यामुळे जर तुम्ही इथे आलात तर स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. ओके, आम्ही कोणालाही प्रोत्साहन देण्याचं काम करत नाही आहे. हेमंत सर, आपण कोणालाही प्रोत्साहन देण्याचं काम करत नाहीये. जे काही आहे तुमच्यासमोर लाईव्ह आहे. आपण फक्त एवढं सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की जर तुम्ही इथे येत असाल तर स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. प्रत्येक गोष्ट बोलल्यावरती त्याचे 2-3 पैलू निघत असतात, परंतु ते कसं आपण आत्मसात करायचं हे आपल्यावर असतं. त्यामुळे नक्कीच समजणारे दर्शक जे आहेत त्यांना जे आत्मसात करायचं ते नक्कीच करतील. बघा, खूप गर्दी झालेली आहे. अजून तर काहीच नाही, अजून रात्री असं वाटतंय गर्दी वाढत चालेल, परंतु सुरक्षा रक्षकांना विनंती करूया की जे बघणाऱ्यांची गर्दी झालेली आहे त्या बघणाऱ्यांना सुद्धा थोडंसं स्वतःची काळजी घ्यायला लावली पाहिजे आणि त्यांनी या ठिकाणापासून थोडंसं लांब व्हायला पाहिजे. कारण ज्या ग्रील लावलेल्या आहेत, ज्या रेलिंग लावलेल्या आहेत उल्हास नदीला सुरक्षा जाळी नाहीये, रेलिंग ज्या लावलेल्या आहेत त्यामुळे ते एकदम झोकून देऊन खाली बघतायत आणि त्यामुळे काहीही होऊ शकतं. तर स्वतःची आणि कुटुंबाची नक्कीच सर्वांनी काळजी घ्या, फक्त एवढंच सांगत आहोत. चला तर भेटूया पुढच्या बातमीमध्ये. हे आहे उल्हास नदीचे दृश्य, सुंदर. पण स्वतःची काळजी घ्या. तुम्ही येऊन गेलात का आज उल्हास नदीवरती, उल्हास नदीचे दृश्य बघायला? तुम्ही आला होतात का उल्हास नदीवर आज? उल्हास नदी बघून गेलात का तुम्ही? थोडंसं बोलत बसूया आपण इथे. गाडी बघते, आज हेल्मेट लावलंय गाडीला. हेल्मेट जर कधी गेलं तर काही खरं नाही.
याच परिसरामधून काही दिवसांपूर्वी हे चोरीला गेली, बॅग चोरीला गेली, माझी पर्स चोरीला गेली होती, ती नंतर भेटली नाही. हेल्मेट असेल का गाडीला बघते जरा. गेलं आहे आहे आहे, हेल्मेट आहे. ठीक आहे. कुठून बघत आहात तुम्ही हा लाईव्ह? जरा आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. काय बोलतायत सर? माफ करा आम्हाला उल्हास नदी, आम्ही तुझा पण उपयोग मतांसाठी करत आहे म्हणून. काय झालं? आपको आना व्हिडिओ में? काय बोलायचंय?
काय नाही.
अरे मराठी बोलताय तुम्ही? भैया इकडे या, थांबा एक मिनिट द्या. हे मराठी बोलताय, आपण यांच्याशी बोलूया. हा एक मिनिट थांबा, तुम्ही मराठी बोलणार ना? बोललेत ना आता, बोललास ना तू? आता मी बोलतोय छान. थांब थांब थांब, मी सांगते ते, थांब. लाजू नको रे, बोल. काय नाव तुझं?
शाहीद.
शेख, कुठून आलास?
बदलापूर गावात.
बदलापूर गावात. काय ढोल वाजवलास?
हा, वाजला.
कोणी बोलवलं होतं की तुम्ही असे आलात?
बोलवला होता.
बोलवलं होतं. कसं वाटलं?
कार्यक्रम. बहुत असा वाटला.
असं वाटलं नाही का उल्हास नदी घाण नाही झाली पाहिजे? त्यांना सांगितलं का निर्माल्य कलश मध्ये टाका? नाही सांगितलं? मग आता सांगायचं पुढच्या वेळेस ढोल वाजवायला आलं.
सांगितला ना.
कोण कोण होतं अजून?
बरोबर.
ते गेले का? बरोबर ना? तुला काय वाटतं?
हा, बरोबर आहे.
कुठे राहतोस?
गावात.
गावात राहतो.
भाऊ आहे माझा छोटा.
हा तुझा छोटा भाऊ आहे. तुम्ही हिंदी बोलतात की मराठी?
मराठी बोलतो, हिंदी पण बोलतो.
हिंदी जास्त बोलतात की मराठी जास्त?
हिंदी जास्त.
हिंदी जास्त.
क्या बात आहे, छान मस्त. असू दे. वाटतं ना यांनी घाण नाही केली पाहिजे उल्हास नदी?
नाही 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 नाही.
नाही करणार ना? काय नाव बोलला?
चला बाय शाऊट.
बाय. उल्हास नदी फक्त खराब करू नका एवढंच म्हणणं आहे सगळ्यांचं. माफ करा आम्हाला उल्हास नदी ओके, निसर्गाशी काही देणं घेणं नाही. करतील ना ते, स्वच्छता ठेवतील. आपण वारंवार सांगतोय त्यांना की तुम्ही स्वच्छ ठेवा. काय लाचारांनी पायघड्या घातल्या आहे. तुमचं बघते की थांबा, मी कमेंट बघते तुमच्या. हेच बघायचं बाकी होतं महाराष्ट्राचं. ओके, एक मिनिट अजून बघूया. वाचा ना कमेंट मॅडम. छट पूजा लावले भूमिपुत्रांच्या भूमीत, विचारा आता प्रश्न. चला विचारते प्रश्न, बोला काय बोलायचं आहे तुम्हाला, बोलून टाका एकदाच. तुम्ही सर्वांनी एकदाचे बोललेत ना की तुम्ही तेव्हा तुमच्या मनातले प्रश्न आलेत ना आमच्यापर्यंत की मग तुम्हाला बरं वाटणार. काय म्हणणं आहे तुमचं, बोलू शकतात तुम्ही, हरकत नाही. आपण गेल्या काही दिवसांपूर्वी पण एक व्हिडिओ प्रदर्शित केला होता आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये एक महिला जी आहे उल्हास नदीमध्ये हे टाकत होती, निर्माल्य टाकत होती. मग त्यानंतर ठीक आहे, कोणाच्या भावनांना आपण दुखवू शकत नाही आणि त्याचमुळे आपण जर आता बघत असाल तर यांनी कोणीही उल्हास नदी खराब केलेली नाही अजून. आता उद्या खरं तर बघावं लागेल याच ठिकाणी येऊन की जशा पद्धतीने जे आहे ते स्वच्छता अभियान पण राबवलं गेलं पाहिजे आता उद्याच्या दिवशी. पण अजून तरी वाटत नाहीये की उल्हास नदीला काही म्हणजे कचरा वगैरे टाकलाय किंवा निर्माल्य टाकलंय, कारण सर्व काही जे निर्माल्य आहे ते निर्माल्य कलशमध्येच टाकत आहेत. त्यामुळे आपण कोणाच्या भक्तिभाव वरती आपण हे नाही करू शकत, आक्षेप नाही करू शकत. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला, मी वाचेल तुमच्या प्रतिक्रिया, हरकत नाही.
तुमचं काय मत असेल तर. वाट लावली राजकारण्यांनी, ऋषिकेश पाटील सर, राजकारण्यांनी वाट लावली. ओके, अजून कोणी काही? तो व्हिडिओ बघा ना आपला जाऊन. पाऊस पण आला, मध्येच पाऊस आला आता परत. आज तर 2-3 वेळेला पाऊस आला, 2-3 वेळेला पाऊस गेला. हो, तुम्ही करू शकतात कमेंट करायचे असतील तर, हरकत नाही. ओके, तुमचं काय मत आहे छट पूजेबद्दल? तुमचं काय मत आहे? प्रत्येकाचं आपलं वैयक्तिक मत असतं. तुमचं सर्वांचं काय मत आहे आम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. खूप गर्दी होते. आता पाऊस पण जोरात चालू झालेला आहे. पुन्हा एकदा पाऊस सुरू झाला आहे आणि आता छट पूजा आपल्याला बघावी लागेल की छत्री घेऊन होईल की नेमकी कशी होईल. बघा, हे आलेत पण आता पाऊस चालू आहे, मग आता रिक्षातच राहणार, बाहेर काय निघता येणार नाही त्यांना. बाहेर नाही येणार तुम्ही? बाहेर येणार नाही ना? मग हे पकडून ठेवा असं तिकडून 2 मिनिटासाठी फक्त. मी रेनकोट, बस 2 मिनिटं पकडून ठेवा. तुम्हाला बोलायचंय का कोणाला काही? आपको बात करना है किसी को? तर उल्हास नदीच्या किनाऱ्यावर आपण आता आहोत. छट पूजा सुरू आहे आणि या ठिकाणी आलाय प्रचंड पाऊस. तुम्ही असं दाखवू शकता तुमच्याकडे पण. बदलापूर मधून प्रचंड भाविक जे आहेत या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण जर बघत असाल तर पावसाला सुरुवात झालेली आहे. म्हटल्यावर आपण आता इथे थांबायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्कीच सांगत चला. Thank you, धन्यवाद. भेटूया पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर.